Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. आता आपण आहोत purandar तालुक्यातील वनपुरी येथे. वनपुरी ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया, वनपुरीच्या मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. कोण हवाय त्यांना भावी खासदार, जाणून घेऊया वनपुरीकरांच्या प्रतिक्रिया. खासदार कोण हवाय, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुळे, सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
नाही, सुप्रिया सुळे.
कारण निवडणूक होणार आहे, मतदान करणार आहात तुम्ही, भावी खासदार निवडून देणार आहात. एकूण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 38 उमेदवार आहे, पण दोन उमेदवार जे आहेत त्या दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत मानली जाते, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार.
बरोबर.
तुमच्या मनातला भावी खासदार कोण, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का, सुनेत्रा पवार का नाही?
अनुभव आहे ना त्यांना, त्यांना अनुभव आहे वरचा.
पण आता असं म्हटलं जातंय की सुप्रिया सुळे यांच्यावरती यांनी काही कामं नाही केले आणि सुनेत्रा पवार या विकासाच्या माध्यमातून तिकडे गेल्यात. सुनेत्रा पवारांना जर खासदार केलं तर विकास होईल, या बाबतीत काय वाटतं तुम्हाला?
वस्तुस्थिती कशी आहे की खासदार किती वेळा झालेत सुप्रियाताई? किती वेळा झाले?
3 वेळा.
कोणी कोणी निवडून दिलं?
तुम्हीच निवडून दिलं.
आम्ही निवडून दिलं.
बरोबर आहे.
कामं करीत नसते तर त्यांना निवडून दिलं असतं का आम्ही? निवडून आम्हीच देतो ना.
अगदी अगदी.
बरोबर की नाही? मग ते कार्य करणारी माणसं आहेत म्हणून त्यांच्यासाठी ते तेच पाहिजेत. बोला.
काय वाटतं तरी तुम्हाला एकंदरीत काय?
100% सुप्रियाताई असावीच.
असावंच.
हो.
मग आता तुम्ही म्हणताय आम्ही तुम्ही आता 3 वेळा म्हणजे 15 वर्ष झाली सुप्रिया सुळे या खासदार आहेत, तुम्ही 3 टर्मला त्यांना मतदान केलेलं आहे.
केलं.
काय वाटतंय की अजून काय अपेक्षित आहे तुम्हाला, की एक आता ज्येष्ठ नागरिक आहात की तालुक्यामध्ये खासदार म्हणून जर समजा सुप्रिया सुळेंना अजून एक संधी दिली तर त्यांनी काय करणं अपेक्षित आहे की जे अजूनपर्यंत झालेलं नाही, असं एखादं काम आहे का?
नाही, कामं तर त्यांच्या हस्ते होतातच, आजपर्यंत चालूच आहेत आणि याच्या पुढे ते करतील, आम्हाला विश्वास आहे 100% की ते काम करणार, आमचं वायाला जाणार नाही मतदान.
बर बर.
भावी खासदार तुमच्या मनातले सुप्रिया सुळे.
100%.
धन्यवाद. 7 मेला मतदान करणार, भावी खासदार निवडून द्यायचं. दोन खासदारांपैकी कोण तुमच्या मनातलं, सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे?
सुळे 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 सुळे.
सुप्रिया सुळे.
हा.
सुप्रिया सुळे का बरं? सुनेत्रा पवार का नाही?
नाही, ते आता नवीन त्यांना अजून काय अनुभव त्यांना.
बरं बरं.
आणि आता उद्या सुळे आल्यावर परत अजित पवार इकडे येणार नाही कशावरून?
अजित पवार इकडे येणार नाही?
हा, कशावरून येणार नाही? कशावरून? आता तिकडे गेले ते, उद्या इकडे येणार परत.
बर, असं वाटतंय तुम्हाला म्हणजे?
नाही यार, हा, मग आता आमच्याकडे एवढा बोजा, यांच्याकडे एवढा बोजा, बोजा असताना ते तिकडे वरून घेतात नाही घेत.
कसलं बोजा कसलं?
बोजा कसला 70 कोटी बोजा आहे.
अरे हा.
आम्ही आलो तुमच्याकडं, आमची पार्टी आली की तुम्ही परत आमच्या काय यार नाही यार, चालते ते.
बर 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 बर.
2 तासापुरतं मुख्यमंत्री होते, परत लगेच खाली इकडे ते.
नाही जमत आम्हाला बोलायचं.
काका मतदान करायचंय?
करायचं.
बरं, पुन्हा का तेवढं सांगा.
बरं, आता मला सांगा, 7 तारखेला मतदान करणार आहे, कोण व्हायला पाहिजे खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
बर. अरे कुणीही वाहू द्या, ती एकच आहेत.
एकच आहे कस काय
नाही ते काय, ती काय दोन आहेत का?
मग?
सुप्रिया ताईन काय तिचं नाव?
सुनेत्रा पवार.
सुमित्रा पवार. अहो ती एकाच घरातली. हे घ्या आलं तरी ती एक होणार आणि ती आलं तरी एकच होणार आहे. हा, कुणी बी येऊ द्या त्या दोघातलं एक जण, ती एकच होणार कधी बी.
त्यांचं म्हणणं, त्यांचं ते म्हणतात बरोबर आहे, पण त्यांचा म्हणण्याचा उद्देश की मदत तुम्ही कोणाला
हा,
मग आता मग तुम्हाला आता काय वाटतं बुवा, तरी कोण व्हावं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
देणार?
तरी
आम्हाला वाटतं सुप्रिया ताईच हो.
का बरं सुप्रिया ताई मग सुनेत्रा पवार?
अहो तिने चांगलंच केलेलं आहे इथून माग.
बर बर.
आणि त्यांना दिल्लीतली एवढी माहिती आहे का? ह्या बाईंना जेवढी आहे माहिती तेवढी यांना आहे का? ते अजितदादाला बस माहिती, तो काही म्हणतो, खोटं बोला आणि रिटून बोला, काय म्हणतो का नाही?
हा हा बरोबर.
आणि करून म्हणायचं हो का,
आणि मग
निवडणूक आहे, मतदान करणार आहात, काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही तर कोण हो व्हावं तो विषय नाही.
बर,
जे जास्त मतं निवडून तीच येईल ना. आपण वाटलं की बाबा सुनेत्रा पवार येईल आणि हिला जर जास्त मतं पडलं हीच येणार ना.
तुमच्या मनात? हा, बरोबर.
मग आपण सांगू काय काय सांगू आपण?
तुमच्या मनात असेल ना की असं किंवा आता समजा प्रत्येकाला वाटतं.
आमच्या मनात एक आता ह्या वेळेस सुप्रियाताई आली पाहिजे, म्हणजे शरद पवारांच्या आत्महत्येवर शांतीमुळे जाता जाता.
हा, बर बर.
बाकीचं काय नाही विषय. म्हातारा माणूस आहे नाही तर समजा त्यांनी सोडलं असेल पण आपण सोडू शकत नाही.
कुणी सोडलंय?
तर अजित पवार साहेबांनी काय केले? त्यांनी नाही सोडलं.
आता ते म्हणते विकासासाठी गेलो मी तिकडं.
आपण बापाला सोडून गेला ना.
पहिलं कर्ज मिटून जायचं ना तिकडं.
कसलं कर्ज?
यांच्याकडे खोके घेतले, खोके घेतले सगळे, या माझ्याकडे, या माझ्याकडे, या माझ्याकडे, माझ्या व्हाय तयार घ्यायला काय 70 कोटी काय जाईल
कर्ज कसलंय?
250 कोटी ते जलसंधारण
हा, ज्यांच्याकडे कर्ज आहे त्यांना सगळे या घ्या, भाजप घेतो सगळ्यांना,
ते.
भाजप काय करते?
सगळ्यांना घेतो. या आहे बोजा तुमच्याकडे, या या.
होय,
आता अशोक चव्हाण, चव्हाणच का अशोक चव्हाण, ते तर अट्टल ते काँग्रेस पहिल्यापासून, यांच्या बापदादापासून, पण त्यांना बी घेतलंय. नाही तर ते करतो लगेच, काय त्याला म्हणतात येडी का काय लावते येडी लगेच पाठीमागं.
ईडी मुळे आत जातात, ईडी नीती वेळ आतमध्ये.
नाही, पक्षात नाही जातोय.
हा, हा.
नाही नाही, पक्षात नाही गेली की आताच जाते. पक्षात नाही गेली ना की आता अटकच त्यांना.
हमकरोशी कायदा आहे तिथं. आम्ही शेतकरी साधी माणसं आहेत आणि तिथं म्हणजे हमकरोशी कायदा आहे का नाही?
कुठं कुठं?
तिथं पुढं भाजपकडं या आमच्याकडे, नाही तर द्या कर्ज पहिलं, नाही तर या आमच्याकडे, नाही तर करतो तुला ईडी मध्ये बंद.
होय,
त्यांनी पक्ष वाढावा एवढंच केलं.
पण ती विकास करतात म्हणतात ना भाजपवाले.
विकास करताल पण पहिल्याच काय?
नाही, विकास ह्या बघा, एक नंबर मोदीच.
बर.
भारत चालवायला एक नंबर मोदीच. त्याच्या इतकं कोणी चालवणार नाही आणि कोणाला म्हणतो जमायचं बी नाही.
मी पण उद्या म्हणतो की मला सरपंच करा, मी इथे बिल्डिंग बांधून देतो मोठी. ती म्हणते त्यांना विकास करणार आहे म्हणून म्हणतात ना, मग मी म्हणतो उद्या मी बिल्डिंग बांधून द्या, अरे मला सरपंच करा, चालेल का असं म्हणतो? करणार आहे आणि करतील, यात फरक आहे ना. ते जसा लहानाचा मोठा केला एक एवढे त्यांनी हात धरून चाला पाहिजे, म्हाताऱ्याचा हात धरून बाबा चाला.
तुमचे इतका अनुभव कुणाकडे आहे का?
हा,
असं आम्ही अजित पवारने चालायला पाहिजे हात धरून चाला बाबा, शेवटचे लहानाचं मोठं केलं, सगळं राजकारण त्यांना
कुणी कुणी काय कुण?
आणि श्रीनिवास पवारने सांगितलंय तुला मोठा कोणी केलाय, हा तुला मोठा कोणी केला आणि तू आज काय करतोय नाही का?
सांगितलं शिकवलं. हा हा
म्हणजे आणि अण्णा अजिबात नाही.
त्यांचं घरदार तरी आहे त्यांच्या पाठीमागं. आणि मग
श्रीनिवास पाटील शरद पवाराकडेच आहे. श्रीनिवास पवार त्याचं भाऊ पवाराकडेच आहे ना आपल्या म्हाताऱ्याकडे.
हा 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 हा.
आणि मग काय ह्याला काय या राजकारणात जर तुला माणसं तुझ्या बरोबर नाहीत, मग तुला आहे का मानसिक सुख आहे का घरातलं? आहे का त्या माणसं? का सत्तेसाठी पळायचं आणि मोठ्यापणासाठी काहीतरी करायचं, पण आई बाबाची ओळखी ठेव ना.
मतदान करणार का नाही?
कुणाला करेल ते सांगता येणार नाही.
का बरं?
का बरं म्हणजे तुम्ही कामापुरतं गोंडा गोठा द्या मत पाया पडून, आणि मत तुम्ही निवडून आला खेटून गेलो तरी बोलत नाही.
काय आहे? हा,
काय तुम्हाला मत द्यायची?
असं करते तुम्ही?
मग तसंच करतात. आज 10 वर्ष झालं माझं घरकुल मंजूर झालं, का द्यायला मंजूर करून घर द्यायला बांधून मग द्यायला पाहिजे का नको?
बरोबर.
मग मत देऊन काय फायदा आहे तुम्हाला? आम्हाला रुपडी ना तुपडी.
मग आता खासदार निवडून द्यायचंय, मग सुप्रिया सुळे व्हायला पाहिजे का सुनेत्रा पवार?
सुमित्राई आली, सुप्रिया आली तरी आम्हाला काय फायदा नाही त्यांचा.
नाही
काय फायदा आहे?
काय आता तुम्ही
सुप्रिया सुळ्यांनी काय आमच्यासाठी केलं? वनपुरीसाठी काय खर्च केला त्यांनी? काय सुविधा?
काय वाटतं तुम्हाला, काय करावं?
आता काय का वाटत मी सांगू शकत नाही, पण त्यांनी फायदा काहीच केला नाही. काय स्वच्छता किंवा काय काय तरी राबवाय पाहिजे ना वनपुरीमध्ये, का नको राबवायला म्हाताऱ्यांच्यासाठी?
बरोबर
आता आमच्यासारख्या म्हाताऱ्या ज्यांना नाही काम होत त्यांच्यासाठी काय सुविधा पाहिजे आहे का नाही?
बरोबर बरोबर.
मग काय केलं त्या बाईने? वनपुरीचं उलट वाटोळ करून ठेवलं. काय करायचं?
हा ना. पाण्याची काय परिस्थिती आहे आता, पिण्याच्या पाण्याची?
पाणी नाही येतं 4 दिवसांनी टँकर.
4 दिवसांनी एक टँकर येतोय.
मग
बरं.
समजा त्यांना बोर आहे त्यांचं आहे, पण ही इतरांचं किती हाल होते.
आहे ना,
मग 2 दिवसांनी तरी यायला पाहिजे ना.
बरोबर बरोबर
आणि नुसतं मंत्री होत्या संत्री होत्या कशाला, काही उपयोग नाही मंत्र्याचा. तात्पुरती मंत्री आहेत.
आहे ना,
ते वर गेल्यात, आपण त्यांना निवडून देतो, पण त्यांचा काय आडीचा फायदा नाही.
आहे ना.
नाही, मी कुणाला मत देऊ ते बी सांगू शकत नाही. कुणी काय
कोण व्हायला पाहिजे खासदार? खासदार कोण व्हायला पाहिजे? तुम्ही मतदान कोणालाही द्या, पण तुम्हाला खासदार कोण व्हावं वाटतं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
ते मत मोदी आला पाहिजे, आमचं म्हणणं आहे मोदी आला पाहिजे, पण सुप्रिया सुळ्याला मत कसं द्यावं? त्याच्या अंडर खाली 2-3 माणसं पाहिजे होती, म्हणजे ते सुप्रिया सुळे आणि ती पवारीनबाई, त्यातलाच आहे पाहिजे. तिसरे माणूस असताना उभा आम्ही त्याला बरोबर मत देतो.
38 उमेदवार आहे, दोघीच नाहीये, 38 उमेदवार आहे, 38, एकूण 38 आहे.
आम्ही सुप्रियाला बी देणार नाही आणि
या दोघी वजा केल्या, या दोघींना वजा केलं तर 36 उमेदवार राहतात.
त्या दोघींना तर देणारच नाही. दोघी त्या दोघींना ना तिसऱ्याला देणार.
दोघी पण नाही का बरं? एवढं का नाराज त्या दोघींवरती? काय झालं?
काय झालं म्हणजे काय आमच्यासाठी त्यांनी कामं केले? ते मोदीने काम करतोय, ते मोदी आहे चांगला, मोदी निवडून आला पाहिजे.
आहे बरोबर.
धान्य देते फुकट, अजून तर मला काय पैसे बिशे नाही चालू झालं.
बरं, धान्य येत आहे का?
हा, धान्य येते फुकट,
येतं का? किती कसं मिळतं म्हणजे महिन्याला, दर महिन्याला येतं रेशनला?
दर महिन्याला गहू तांदूळ फुकट तेवढं येते.
होय, बर.
पण सुप्रियाला आणि त्या पवाराला मत देऊ शकत नाही. तिसरं माणूस असलं ना मोदीच्या ह्याच्यावर मारायचा शिक्का सुप्रिया,
पण आता ते सुनेत्रा पवार मोदींकडूनच उभे आहेत ना,
पण तिला द्यायचंच नाही ना.
आणि मग आता मग कसं काय करायचं? आता तुम्ही म्हणता मोदींना मतदान द्यायचं.
तुम्ही 36 आहेत ना माणसं, मग त्या खाली कुणाला बी द्यायचं दुसऱ्याला.
हा, बर
त्या पवाराने तरी काय केले सांगा?
बर.
हा, आणि सुप्रियाने दोन वेळा गाव वसावले. वनपुरीत काय केले? तपली जागा घेऊ घेऊ घर बांधू बांधू ठेवल्यात. आणि काय केले वनपुरीला? काय नाही केले. त्यामुळे तिला तर आम्ही मत देऊ शकतो.
बर. आता काय प्रचार चालू आहे लोकसभेच्या निवडणुकीचा, 7 तारखेला मतदान करायचंय. आता काय वाटतं कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही ते बघू आम्ही आता कोणतं करायचं ते नंतर ठरवू.
तरी मनात असेल ना?
आज नाही मला सांगता यायचं ते पोरं सोरं काय करते ते आम्ही काय करणार.
पोरं मतदान तुम्हाला करायचंय ना, तुम्ही ज्येष्ठ आहे, अनुभवी आहे,
मतदान आम्हाला म्हणणं बरोबर आहे, पण हे पोराने काय सांगेल ना तेच मला ऐकावं लागणार ना. खाणं पाणी ते करतात ना, पोरं सांगतात तेच ऐकावं लागणार.
पोरं सांगणार तीच ऐकणार.
आम्हाला काय करणार आता, आम्ही रिटायर झालेलो आहे.
रिटायर झालेला असले इतर गोष्टी ठीक आहे, पण मतदान तुमचा स्वतःचा अधिकार आहे ना.
मतदान स्वतःच भोरी आलं गावात, आलं गावात कोणी आणलं तर करू, नाही आणलं तर काय करता येणार आहे.
तुमचं मत
हो, शेवटी अपंग अपंग आहे आपण, काय करू शकत नाही.
दिव्यांग आहात तुम्ही.
हा. हा?
तर तुम्हाला आणलं तर तुम्ही पण आता ठीक आहे, समजा आणलं, समजा आपण असं म्हणू गृहीत धरू, तुम्ही म्हणता मुलांनी आणलं, बरं आणलं तुम्हाला मतदान केंद्रावर, तर मग कोणाला मत असं वाटतं की हे खासदार व्हायला पाहिजे, सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे?
पण कोणी कोणी ते झालं तरी पोरगा सांगताल ना, त्याला मतदान करणार ना आपण.
मनात असं असेल ना की बर.
पोरं एक शिक्षक आहे, एक कंपनीवाला आहे, त्यांच्या पुढं आपण कुठं जाणार आहे?
बर. पण आता तुम्ही आतमध्ये जाऊन बटन काय दाबलं, पोरांना कसं काय होणार?
पण ते सांगताल ना बाहेरच, त्या हा सांगणार ना की आमच्या ठिकाणी बटन दाबा म्हणून.
ते आधी सांगणार तुम्हाला. बर.
हा, त्या घड्याळाला दाबा किंवा तुतारीला दाबा, कोणतं तरी एक सांगतालच ना, सांगणार ना एक कोणतं तरी, दोन्ही कोणी
पोरांनी ऐकायचं तुमचं का तुम्ही पोरांचं ऐकायचं, कसं काय आता करायचं?
नाही नाही, आता आपल्याकडे राहिलंच नाही काय सगळं त्यांच्याकडे.
आता होईलच काय सांगतो, देव ज्याचा प्रसाद येईल त्याचं सीट लागल, आम्ही काय सांगणार आहे?
मतदार तुम्ही कौल देणार आहे.
हा, असा ना पुण्य पाप पुण्य करणार ते पडलच, पापवाला पडणार नाही.
नाही नाही, पण तुमच्या एका बटनाच्या क्लिकवरती सगळा खेळ आहे.
नाही नाही, काय नाही, आम्हाला काय कळते, दिसत नाही बटन दाबायचं, जातोय बघ कुठं जा पावतेच कळा ना. बोला.
काका, किती समजा तुम्ही किती तुमचं आता तुम्ही लय टर्म बघितले असतील सगळे खासदार आमदार उमदार नाही का,
अहो ती माझ्या मागची सगळी
आहे की नाही? पण तरी आता काय वाटतंय बरं, काय करावं
आता म्हातारा झाल्या हो, माझ्या वयाची एक नाही खासदार आमदार राहील नाही.
आहे ना?
आता त्याच्या 78 वय, माझं 77 आहे, भाऊ आहेत.
नाही नाही, मग आता मला काय म्हणायचं, 77 वय आहे तुमचं, मला सांगा काय वाटतं बरं हे जे सध्याचं वातावरण आहे त्याबद्दल काय वाटतं?
सगळे लबाडीचा धंदा, शेतकऱ्याला मारतात, बाकी काही नाही.
होय.
शेतकऱ्याचं कस काढून घेते आणि तुम्हाला खुर्ची मिळली, पळव त्याला. रामकृष्ण हरी. सगळे चोराचे भाव झालेत.
हो ना?
सत्य कोणी जगात राहिलं नाही, राहिलं कोण? इकडे लाईट बिल नाही भरलं, कापा लाईट, इकडे दुष्काळ पडलाय, नाही पाणी, काय करायचं त्यांनी? मग काय करणार लोक, सांगा तुम्ही आता.
कमीत कमी जाणकार आहेत त्यांनी आमचा सोसायटी तरी माफ करायला पाहिजे होती. हा, काय म्हणणं आहे तुमचं? काय गरिबांचे दुष्काळ तर पडलाय, सोसायटी माफ करायला पाहिजे होती का नव्हती? कोणत्या पक्षाने केली केली का सांगा ना तुम्ही मला. म्हणजे शेतकऱ्याच्या मागं कोण आहे का? आता फक्त आज गरज लागली म्हणून तुम्हाला सांगितलं पळा म्हणून तुम्ही पळला, त्याच्याबद्दल तुमचा वाद नाही काय. हो, पण शेतकऱ्याचा जाणीव आहे का काय? आम्हाला वाटत होतं की औंधा दुष्काळ मोठा आहे, सोसायटी माफ करत्याल, पण हिकून तिकून गोळा करून भरावंच लागले.
सोसायटी माफ करायला पाहिजे होती असं वाटतं.
असं पाहिजेच होतं ना, का नको?
दुष्काळ आहे, खाली बीड मध्ये काय चाललंय इथं काय? ही लोक आता ते ह्याचं पैसे याच्यात 10 वाजता येऊन बसले आहे का त्यांचा तपास इथं?
हे कसलं कार्यालय?
घर आहे खाली.
घर बर.
तर ही लोक येऊन बसले.
कसली पैशासाठी बसले म्हणजे काय?
अहो ती वरून दुष्काळी आलेलं ती ह्याच्यातून पोस्टातून
ते दुष्काळ निधी, तो मदत निधी
मदत केली ती आले का पोस्टाचं, आले का कोणी काम कर कोणी
अजून आलंच नाही पैसे.
पैसे आले
हा,
आले पण वाटणारा माणूस आलाय का?
पण माणूस आला नाही ना ते वाटणार आहे.
12 वाजले ना आता.
ते वाट बघत बसायची.
आता कवर मग म्हणूनच आमचीच वाट बघा तुम्ही, आता आमचीच वाट बघा कवा येते ती.
आता मतदानाला आमची वाट बघा मग.
नाही ना, आम्ही तसं काय याला म्हणू, हा पिसला बघा यायची.
होय. काका, काय वाटतंय, कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार? काय तुमच्या मनात काय?
काय नाही, आता हे ह्या दोघांनी सांगितलं तीच करेन काय बा.
काय पण काय काय वाट? निवडणुकीचा प्रचाराची रणधुमाळी चालली, आता खासदार निवडून द्यायचा आहे 7 तारखेला. काय वाटतं, कोण व्हावं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
दोघं व्हा. शरद पवार घराचाच खासदार व्हा ना.
असं कसं काय?
सगळे सुनांनी एकच होऊन जायचं, खासदार पवार घराचाच होणार.
मग ती वेगवेगळी झाली की आता.
वेगळे आहेत पण ती एकच आहेत ना.
अजित पवार भाजपकडे गेलेत, शरद पवार इकडे महाविकास आघाडीकडे, अजित पवार महायुतीकडे, मग कसं काय एकत्र म्हणायचं?
त्यांचेच पक्ष फुटला पण खासदार तर पवार घराचाच होणार ना. खासदार कोणाचा पवार घराचाच होणार का नाही?
बरोबर.
आणि ताई आली तरी त्यांच्या घरात आणि मोहीम आली तरी त्यांच्या घरात आहे. खासदार तर एकच होणार. हा, तुम्ही त्यातलं मला प्रश्न आहे की या दोघीतलं कोण पाहिजे?
मग दोघीतलं कोण?
दोघीतली ताई.
ताई का बरं? सुनेत्रा पवार का नाही?
त्याला अनुभव आहे, 10-15 वर्ष राजकारणात आहे. आणि विशेष साहेबाला किंमत आहे आता जगात, देशात किंमत आहे. त्या वयात जे साहेबांचा अपमान जाते केवढं उशीर.
नाही, पण आता हे म्हणतात, अजित पवार म्हणतात की मी विकास करणार आहे. आता परवाच्या सभेत म्हटले, जर समजा सुनेत्रा पवार माझ्या पसंतीचा जर खासदार दिला तर गुंजवणीचं पाणी आणतो, विकास करतो, निधी आणतो, कसं काय करत?
दादाला चान्स आहे अजून, दादांना चान्स आहे अजून. दादांचं काय, साहेबांचं वय झालं, दादांचं थोडं आहे. दादा अजून लढते ना पुढं, त्यांना लढायचं. एवढं वेळ थांबावं साहेब आज तोपर्यंत साहेबांना राहून द्यावं असं आमची इच्छा आहे.
तुमच्या मनातलं खासदार सुप्रिया सुळे असं.
नाही म्हणजे जोपर्यंत साहेब आहेत तोपर्यंत ते साहेबच असावं, सगळ्यांची इच्छा आहे. साहेबांच्या मागं मग समजा येणार की ऑटोमॅटिक दादाच येते ना, मग काय अडचण नाही.
बरं, काय वाटतं बरं आता समजा काय आता 15 वर्ष झाले सुप्रिया सुळे खासदार आहेत, अजून एक संधी द्यावी म्हणताय तुम्ही, तर असं एखादं काम आहे का काही की तुम्हाला वाटतंय झालं नाही आता ते होणं गरजेचं आहे?
तसे भरपूर कामं आहेत.
हा. आता 7 तारखेला मतदान करायचंय, खासदारकीचं निवडणुकीचा प्रचार चाललाय, कोण व्हावं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
कसं आहे, दोन इकडे एकाच घरात जाणार आहे सगळंच. कोणा कोणा खाल्लं तरी एकाच घरात खाणार आहे.
बर.
काय सुमित्रा पवार आले काय आणि सुप्रिया सुळे आले काय, ते एकाच घरात जाणार आहेत.
हा. हा. अहो असं कसं काय म्हणता, आता दादा दुसरीकडे गेले.
असं दादा दुसरीकडे दाखवायला दुसरीकडे हो, खायचं दात एकच आहेत ना.
होय.
काय नक्कीच असणार आहे.
असं असेल होय खरंच? असं वाटतंय तुम्हाला म्हणजे?
हा.
बर.
काय कोणी आलं तरी आपल्या सारखं जे आमच्याकडे purandar मध्ये कोणाचा कोणीच विकास केला नाही आतापर्यंत. नुसतं विकास करतो करतो म्हणून म्हणून आम्हाला हवेवर सोडलेलं आहे. गुंतवणुकीचं पाणी आणतो म्हणून आणलं नाही.
दादा म्हटले की परवा माझ्या पसंतीचा खासदार ते पाणी आणतो.
आणि 35 वर्ष काय केलं मग दादानी? हेच केलं ना आतापर्यंत. खासदार खासदार आमदार तेच झाले ना. मग काय केलं दादानी इथे येऊन?
आता ते म्हणतात केंद्रात आम्ही आहे, राज्यात आम्ही आहे, मग विकास होईल असं.
असं कसं? असं कसं? तुमचं बारामतीत तुमचं ST आणि विमानतळासारखं झालं पाहिजे. आणि आम्ही करणार, राज्यातून निधी आणणार. मग purandar साठी काय येत नाही राज्यातून निधी?
काय अपेक्षित होतं बरं purandar चं? तुम्ही म्हणता purandar ची कामं नाही झाली. आता जसं पाण्याचं म्हटले तसं अजून काय वाटतं, काय
काय काम झालं सांगा की. काहीच केलं नाही purandar मध्ये यांनी. purandar च पाणी बारामतीत नेताय तुम्ही का दुसरं काय वेगळं केलंय काही? तर काय purandar चं पाणी अख्खं बारामतीत गेले. इकडे पुरंदर उपसा बी बारामतीत चाललाय, तिकडे बाडगर बोरचं पाणी वीरमुच्या धरणा सोडून ते बी बारामतीत नेले. आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही.
पोपट मग पिंजऱ्यात अडकला. सांग की.
नाही रे.
purandar चा पोपट पिंजऱ्यात अडकला मध्ये.
काय त्यांना सांगणार?